नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. जाचक अटींमुळे सलून कारागीर पीएम विश्वकर्मा योजनेपासून वंचित. पीएम विश्वकर्मा सलून कामगिरांना टूल किट मिळेना, प्रशिक्षित कारागीर वंचित. इस्रोने एस एस एल व्हीच्या तिसऱ्या टप्प्याची केली यशस्वी चाचणी. पूर्णपणे घन इंधनावर चालणारे प्रक्षेपण यान. ड्रग्ज तस्करीतले पंजाबचे रॅकेट पाच महिन्यांत उद्ध्वस्त, पंचवीस जणांना अटक, तीन कोटी एकतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने केले प्रभू रामाच्या आदर्शांचे पालन, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे प्रतिपादन. अयोध्येतील अन्नपूर्णा मंदिरात केले ध्वजारोहण. वर्षभरात नवनवीन उच्चांक. सोने-चांदीचा घसरणीने वर्षाला निरोप. चांदी एक हजार पाचशे तर सोने हजारने घसरले. बारा महिन्यांत मात्र मोठा परतावा मिळाला. नाराजकीय वातावरण तापले, ताकद बंडखोरांची. दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी तेहतीस हजार सहाशे सहा उमेदवारी अर्ज. छत्रपती संभाजीनगरात एकशे पंधरा जागांसाठी एक हजार आठशे सत्तर अर्ज. अनेक नाराज झाले अपक्ष. मंत्री सावे यांच्या वाहनाला काळा रंग फासण्याचा प्रयत्न. डॉ. कराड यांच्या वाहनाला घेराव घालून शिवीगाळ. किडनी रॅकेटचे केंद्र तामिळनाडूत, एकाचा सौदा पन्नास ते ऐंशी लाखांमध्ये. दोन नामांकित डॉक्टरांची नावे पुढे. शेकडो लोकांच्या किडनी काढून करोडो जमवले. महारेराने आतापर्यंत खरेदी दरांच्या भरपाईचे वसूल केले दोनशे सत्तर कोटी रुपये. वर्षभरात सत्तर कोटी रुपयांची वसुली. पुणे जिल्ह्यातील एकशे शहाण्णव पैकी सत्तेचाळीस कोटी रुपये झाले वसूल. टीव्ही, फ्रीजसह अनेक उपकरणांवर आजपासून रेटिंग बंधनकारक, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. वीज, इंधनाची होणार बचत.
आजपासून नेमके काय बदलणार? केंद्रीय कर्मचाऱ्यांची लागेल लॉटरी, पीएफ कधीही काढता येणार. कार खरेदीसाठी मोजा अधिक पैसे. क्रेडिट स्कोअर दर सात दिवसांनी बदलणार. शेतकऱ्यांसाठी डिजिटल फार्मर आयडी आवश्यक होणार. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.